बाजारात गेले होते ना, तर मस्त ताज्या ताज्या हिरव्या भेंड्या मला मिळाल्या. तर भेंडी तर आणली, चिरायलाही घेतली. तेवढ्यात काय झालं, नात आणि नातू सगळेजण माझ्या मागे उभे राहिले आणि मला विचारलं, आजी आज काय करणार? म्हटलं भेंडीची भाजी. आणि मला म्हणतात कसं माहिती आहे, आजी सारखी सारखी भेंडीची भाजी नको करत जाऊ बाई, सारख्या त्याच प्रकारच्या भेंडीची भाजी खाऊन आम्हाला खरंच कंटाळा आला. म्हटलं चला आज काहीतरी नवीन करूयात. हे घेतलं ते घेतलं आणि त्याच्यात ही अशी छान वस्तू टाकली आणि आपली मस्त भेंडीची भाजी तयार झाली. पण हे ते हे हे काय आहे माहिती का? काही नाही हो, त्याच्यामध्ये चक्क आपण नको सांगत नाहीच, आपण स्वयंपाकघरात जाऊयात आणि तिथे मी काय गंमत केली ते तुम्हाला सांगते. पण एक मात्र नक्की झालं, भाजी मात्र सफाचट झाली. चला तर मग ती भाजी कशी केली होती ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. आता प्रथम आपण ह्याच्यामध्ये तेल घालून घेतले. तेल तापलंय, आपण त्याच्यामध्ये मोहरी घालून घेऊयात. भेंडीची आपण भरली भेंडी, मसाला भेंडी, नंतर भेंडी फ्राय, दाण्याचा कूट घालून केलेली भेंडी, ओलं खोबरं घालून केलेली भेंडी, कांदा लसूण घालून केलेली भेंडी, चिंचगुळातली भेंडी, ताकातली भेंडी, अनेक प्रकारे आपण भेंडीची भाजी करतो. आता आपण याच्यामध्ये भेंडी घालूयात. भेंडी ज्यावेळेला आपण बाजारातनं आणतो त्यावेळेला ती शक्यतो लहान लहान आणावी आणि त्याचं जे टोक असतं की नाही ते टोक मोडून बघावं. ते जर पटकन मोडली गेली तर समजायचं की आपली भेंडी ताजी आहे. जर पटकन मोडलं गेलं नाही तर भेंडी शिळी आहे. आणि मुख्य रंग आणि तिचं रूप असतं ना ते बदललेलंच असतं बरं का, शिळी भेंडी असेल तर. भेंडी जर चिकट वाटली तर त्याच्यामध्ये कुठलाही आंबट पदार्थ, मग तो आमचूर पावडर असो किंवा ताक असो किंवा लिंबू असो, हे आपण घातलं की ते भेंडीचा चिकटपणा कमी होतो. आणि जर अशी परतली ना बऱ्याच वेळ तर थोडी जरी चिकट भेंडी असेल तर ती निघू तो चिकटपणा कमी होतो. आता बघा, आधी थोडंसं आपल्याला वाटत होती की ती चिकट, चिरतानाच माझ्या लक्षात आलं होतं की भेंडी थोडीशी चिकट वाटेल, म्हणून मी थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त ठेवलं होतं आणि आता ही भेंडी परतून घेतोय आपण. जर वाटलं तर हे जास्तीचं तेल तुम्ही काढून घेतलंय दुसऱ्या भांड्यात तरी चालू शकतं, दुसऱ्या कुठल्याही पदार्थाला तुम्ही ते वापरू शकता. आपली भेंडी परतली गेलेली आहे, भेंडीने तेल सोडले आणि मुख्य चिकटपणा त्याचा कमी झाला आहे. आता याच्यामध्ये आपण आपले बाकीचे पदार्थ घालूयात. थोडीशी हळद, तिखट आपल्या आवडीप्रमाणे बरं का, धन्याची पावडर साधारण एक अर्धा चमचा घातली, थोडा गरम मसाला, चवीपुरतं मीठ, साधारण एक पाव चमचा मीठ आपल्या एवढ्या भेंडीला पुरलं, थोडीशी कोथिंबीर. आणि हे काय ओळखलं का? दाण्याचा कूट नाही आहे बरं का, आपले रेग्युलर papad असतात की नाही, उडदाचे papad आहेत. हे papad घेऊन आपण मिक्सरमधनं त्याची बारीक पूड केली आणि ती पूड आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आहे की नाही अगदी नाविन्यपूर्ण आहे. तुम्हाला वाटेल ही कशी लागेल भाजी, पण उत्तम लागते. घरातल्या मंडळींना ही भाजी खूप आवडली आणि म्हणूनच आज आपण आपल्या यूट्यूबवर ही भाजी दाखवतो. आणि फक्त एकदा दोनदा हलवलं ना की आपलं papad त्या तेलामध्ये चांगला परतला जातो. लागली मी गॅस बंद केला बरं का, नाहीतर papad लागण्याची शक्यता असते. आता ह्याच्यावर आपल्याला जर वाटलं तर ह्याच्यात आपण लिंबू किंवा आमचूर पावडर घातली तरी छान लागते. मी ह्याच्यावर थोडंसं लिंबू पिळणार आहे, म्हणजे आणखीन चवदार होईल की नाही. गॅस बंद आहे, वरनं लिंबू पिळलंय आणि आता आपली भाजी तयार झाली. या भाजीत आपण उडदाचे papad वापरलेत बरं का, मग ते लसणाचे, मिऱ्याचे कुठलेही घेतले तरीसुद्धा चालू शकतात. आपली भाजी तयार. मुख्य म्हणजे घरात ओलं खोबरं नसेल आणि ज्यांना दाण्याचा त्रास होतो किंवा दाण्याच्या कुटाचा त्रास होतो त्यांनी अशी भाजी papad चुरी घालून केली तर उत्तम होते आणि नक्की त्यांना आवडेल. आहे की नाही, पापडाची चुरी करून घातल्यामुळे आपल्या भाजीची चव एकदम बदलली. आणि गंमत माहिती आहे, त्या भेंडीच्या भाजीवर मंडळींनी छान क चिरलेला कांदा, थोडीशी शेव, कोथिंबीर घातली आणि चमच्याने भाजी खाल्ली. शेवटी पोळीबरोबर खाण्याकरता मला वेगळीच भाजी करावी लागली. तुम्ही अशा पद्धतीने भाजी करून बघा, नक्की तुमच्याकडे आवडेल. आणि वेगळ्या प्रकारची भाजी केली आणि सगळ्यांना आवडली हे समाधान आपल्याला जे मिळणार आहे ते वेगळंच. अशा छान छान सोप्या नाविन्यपूर्ण घरात ज्या गोष्टी आहेत त्यापासून तयार करणाऱ्या अनेक रेसिपीज आपण आपल्या अनुराधा चॅनलवर बघतो. कारण अनुराधा चॅनलवर गेले पन्नास वर्ष रेसिपीचे जे माझे अनुभव आहेत ते मी तुम्हाला सांगत असते. आणि स्वयंपाक म्हणजे अवघड नसतो हो, सोपाच असतो. फक्त आपल्याला आपल्या कुटुंबाची जी आवडनिवड असते ती लक्षात घ्यावी लागते. असेच छान छान पदार्थ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका बरं का. धन्यवाद.